अक्कलकोट रोड येथील मल्लिकार्जुन नगर येथे कित्येक दिवसांपासून दूषित पाण्यामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. अखेर नागरिकांनी तक्रार करून देखील पालिका प्रशासन दखल घेत नसल्यानं नागरिकांचा राग अनावर झालाय. संतप्त नागरिकांनी महानगरपालिकेच्या विरोधात घोषणा देत रस्त्यावर मटके फोडून निषेध व्यक्त केलाय.
सोलापूर शहरामध्ये सध्याला दूषित पाण्याच्या प्रकरणामुळे एक वेगळेच वळण लागले आहे. काही दिवसांपूर्वी दूषित पाण्यामुळे दोन मुलींचा मृत्यू झाला होता. त्यामुळे सोलापूरमध्ये एकच गोंधळ माजला होता. या घटनेमुळे सोलापुरात कित्येक ठिकाणी याबद्दल नागरिकांनी तक्रार दाखल केल्या होत्या. तरी देखील याची कोणत्याही अधिकाऱ्यांनी किंवा कर्मचाऱ्यांनी दखल न घेतल्यामुळे गुरुवारी सायंकाळच्या वेळेस अक्कलकोट रोड मल्लिकार्जुन नगर येथील महिला व नागरिकांनी एकत्र येत महानगरपालिकेचा निषेध करून रस्त्यावर मडके फोडून महानगरपालिकेच्या विरोधात घोषणा दिल्या. महापालिकेचा धिक्कार असो, काळे पाणी पाजणाऱ्या महानगरपालिकेचा धिक्कार असो, अशा घोषणा वारंवार देण्यात आल्या. या आंदोलनामध्ये मल्लिकार्जुन नगर, अंबिकानगर, कीर्तीनगर, साईनगर, रमणनगर, अभिषेक नगर येथील नागरिकांनी एकत्र येत काही काळ रास्ता रोकोही केला. यामुळे येथे येणारे जाणारे वाहतूक कोलमडली व काही काळ रस्त्यावरील वाहतूक ठप्प झाल्याचे दिसून आले.
मल्लिकार्जुन नगर, गणेश नगर, अंबिका नगर, कीर्ती नगर, अभिषेक नगर, अंबी अंबिका नगर, विजयलक्ष्मी नगर, रमानगर, कीर्ती नगर हे सगळ्या भागामध्ये पाण्याचं खूप टंचाई चालू आहे. आठ आठ दहा दहा दिवस पाणी येत नाही. पाणी आलं तर बी पिवळं पाणी येत आहे आणि सगळं पाणी खाली गढूळ राहिलं आहे. एक आठ दिवस जर पाणी नाही बदललं तर पाण्यामध्ये आळ्या होऊ लागलेत.
त्यांना पाणी आठ आठ दिवसाला पाणी मिळत नाही. वरी प्रशासनाला कळवलं तर ह्याला सांगा, त्याला सांगा, एकामेकाला उडवाउडवीची उत्तर चालू आहेत. तरी प्रशासनाने योग्य नियोजन करून आम्हाला, आमच्या जनतेला पाणी मिळावं हीच अपेक्षा.
आता नळाला चालू होऊन नाही नाही म्हटलं तर चार पाच वर्ष झाले. त्यात हे का पाणी गढूळ पाणी पिऊन लेकरांना आजारीच पडायचं आहे का? आणि हे असलं तक्रार यायला नाही पाहिजे. आम्हाला पाणी पाहिजे. पाणी नाही दिलं तर तुम्ही सीधा खुर्च्या खाली करा.
किती दिवसाला येतं पाणी?
पाणी आमच्याकडे आठ दिवसाला पाणी येत आहे.
हम्म.
पाण्याचं आम्हाला पाहिजे. पाणी तुम्ही तर वापरताव का आठ आठ दिवस? तुम्ही बिसलेरी बाटली घेऊन पाणी वापरताव. कामगार वस्ती आहे आमचं, इथं काही चालत नाही. आठ दिवस एकदा काम सुट्टी केलं की भरण्याचं बांधावाडी आणि प्लस लेकरांना दवाखान्यालाच पैसे पडवत बसायचं का? मग काय उपयोग आहे एवढा आमचं टँकर जाऊन नळाचं पाणी आहे येऊन? पाण्याचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. आम्ही गोरगरीब करून खाणारे आहे हा दवाडमध्ये. आम्हाला पाण्याचा प्रॉब्लेम आहे. आम्हाला चार दिवसाला एकदा पाणी यायला पाहिजे. पाणी नाही आलं तर आम्ही आता तक्रार मल्लिकार्जुन नगरला केलेला अक्कलकोट रोडला. आम्ही महानगरपालिकेला दोन अडीचशे बाया घेऊन मी महानगरपालिकेला सुद्धा मोर्चा काढायला तयार आहे.